मी करते भरलं कारलं. त्याच्यासाठी मी कारला वाफवून घेतलं आहे. कारल्याला थोडंसं आतून मीठ, हळद आणि थोडंसं आगळ लावून घेतलं आहे आणि ते चांगलं वाफवून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यात भरण्यासाठी कांदा आहे, ओलं खोबरं आहे, हे आहे मिरची, कढीपत्ता, थोडासा मी त्याच्यात टॅमॅटो टाकला आहे छोटावाला आणि कोथिंबीर आहे आणि आपण थोडासं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आता मी हा तवा ठेवला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि हे मी जिरं आणि धणे थोडेसे बारीक असे खलबत्त्यात कुटून घेतलेत, ते थोडंसं टाकते. ते चांगले भाजले की मग आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. पण आता कढीपत्ता आणि मिरची टाकूया. भाजलं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. जेवढे आपल्याकडे कारले आहेत त्या मानाने आपण ह्याच्यात कांदा टाकू. मी आता ह्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकते आणि कांदा थोडा नरम व्हावा म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकूया. ते चांगलं परतून घेऊया. आता थोडं शिजला की त्याच्यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट टाकतोय आणि ती पण चांगली भाजून घेतोय. आपण हे वाटप आता हे करणार नाही आहे, मिक्सरला लावणार नाही आहे, कारण काय पाऊस पडतोय खूप जोरात आणि त्याच्यामुळे लाईट नाही आहे. तर आपण मग हे त्याच्यासाठी आपण हे असं कांदा चांगला बारीक कापून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट चांगली परतल्याच्या नंतर आपण छोटा टॅमॅटो घेतला आहे आणि तो पण आपण आता चांगला भाजून घेऊया आणि त्याच्यातच आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे थोडी. मिश्रणात आपण ना 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती पण ह्याच्यात टाकून चांगलं आपण भाजून घेऊया. आता मी ह्याच्यात थोडीशी गूळ पावडर टाकते आणि आंबट मी त्याला कोकमाचा आगळ हे कारल्याला लावून वाफवूनच घेतलेलं आहे. आता हे पण थोडंसं मिक्स करूया आपण.
ह्याच्यात मी थोडासा आहे ना चाट मसाला टाकते. आता मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलं आणि ते पण जरा भाजून घेते. शेंगदाण्याचं कूट आहे हे पण मी टाकते आणि माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट हे केलेलंच असतं, त्याच्यामुळे बरं पडतं की कधी लाईट वगैरे गेली तर आपल्याला गैरसोय होत नाही. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. आता हा मसाला थंड झाला आहे. आपण आता हे कारल्यांमध्ये भरून हे दोऱ्याने आपण बांधून घेणार आहे. आपण कारल्यामध्ये असं चांगलं मिश्रण भरलं आहे आणि आता आपण ह्याला दोरा बांधून घेणार आहे. प्रकारे त्याला आता आपण दोरा बांधलेला आहे. आता आपली कारली सगळी भरून दोरे लावून घेतलेले आहे. आपण तेल घेतलं आहे आणि ते थोडंसं गरम करून थोडं आता त्याची आग कमी ठेवलेली आहे आणि आता हे आपण ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. आता हे आपण कमी आचेवरच चांगले खरपूस भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपण कारली अशी खरपूस भाजून घेतलेली आहे, थोडं थोडं तेल टाकून. तयार आहे भरली कारली.